मोदी म्हणे दुप्पट उत्पन्न करतो, तर हे अर्धच झालं.
7465 दोन, 7465 रुपये तीन. गजानन वैवाडा.
5 वर्षातून एकदा तरी कर्जमाफी पाहिजे शेतकऱ्याला,
नाही तर भाव द्या,
नाहीतर भाव द्या.
पीक नाही होते यावर्षी, खर्च खूप लागला,
खर्च वाढला, भाव कमी,
खर्च खूप वाढला, भाव कमी.
आमचा म्हणणं आहे की बा 10च्या वदर तरी कमसे कम भाव पाहिजे सध्या. आता बोलून काय फायदा, आता हे विलक्षण आहे म्हणून राहिले कर्जमाफी करतो, पण ते आधीच करायला पाहिजेत होती ना.
महायुतीनं तर मग याच्या आधी 10 वर्ष भोगले ना, मग त्यांनी कर्जमाफी का नाही केली? याच्या आधी 10 वर्षात कर्जमाफी का नाही केली?
बोंडअळीला प्रतिकार, गुलाबी बोंडअळीला प्रतिकार करणारे बियाणं यायला पाहिजे. आता हे पानं खाणारी अळी आली तर आम्ही जे आता माझं अर्ध वय झालं, बीजी टूवर अटकलो आहे, बीजी टूवरच आहो आम्ही अजून. हे घातल्या पाण्यात गंगा किती दिवस वाहणार आहे? तसं पाहिलं तर 1500 रुपयात काय होते विचार जर केला तर. पण काय
सोयाबीन कापसाले आम्हाला भाव द्या ना, आमचं म्हणणं काय आहे, बाकी काहीच म्हणणं नाही आमचं.
बाजार समितीचा माहोल थंडा,
थंडा माहोल इथं,
निवडणुकीचा माहोल गरम.
नमस्कार, आता आपण अकोट बाजार समितीत आहोत. इथे आता कापसाचे लिलाव सुरू आहेत. नेमकं कापसाला काय भाव मिळतोय, या भावावर शेतकरी खुश आहेत का? एकूणच ज्या काही निवडणुका सुरू आहेत, निवडणुकीचं वातावरण कसं, या निवडणुकीमध्ये नेमकं शेतकरी काय विचार करतात, कापूस उत्पादकांच्या मनामध्ये सध्या कुठलं वातावरण आहे, नेमकं कुठले विचार आहेत, नेमकं शेतकरी काय विचार करतायत आणि या मतदानाच्या अनुषंगाने किंवा निवडणुकीच्या अनुषंगाने शेत शिवारात काय चालू आहे हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. नेमके लिलावात काय भाव मिळतात, शेतकरी काय विचार करतात हे आपण शेतकऱ्यांशी बोलून समजून घेऊ आणि लिलावामधून नेमके भाव काय मिळतात तेही पाहू.
6500, 550, 750,
750,
800 रुपये,
800 रुपये, 900 रुपये, 50 रुपये, 55, 95, 7095, 7095, 1, 700, 105, 10, 15,
50 रुपये, 95, 5 रुपये, 15 रुपये,
25,
25, 30,
30 रुपये,
45,
45, 50,
50 रुपये,
75,
75, 80,
80 रुपये,
बोल दे,
7200, 5,
5 रुपये,
10 बोल,
10, 15,
15 रुपये,
25,
25, 30,
30 रुपये,
35,
35, 40, 7240 1, 240 2, 7240 रुपये 3.
40 रुपये,
गजानन वैफाटा.
या मॉइश्चर कापूस भरपूर आहे, त्याच्यानंतर किडेल लागेल आहेत, पूर्ण किडेल लागेल आहे, ट्रॅश पण भरपूर आहे. मॉइश्चरच्या हिशोबाने हा कापूस कमी भाव गेला. बोंडअळीचं प्रमाण दिसून राहिलं, किडे लागेल माल दिसून राहिला,
काळी कचरा पण जास्त, काय भाव मिळाला तुम्हाला?
काळी कचरा पण जास्त.
हे काय भाव
7585. काय नाव तुमचं?
गोवर्धन दामोदर आवाज.
बर, काय खुश आहे का भावात?
भावात काय जे खुश आहे, मोदी म्हणे दुप्पट उत्पन्न करतो, तर हे अर्धच झालं. 10,000चे 7,000 आलं.
मग काय नेमकं काय चुकी कोणाची, व्यापाऱ्याची, गव्हर्नमेंटची, कोणाची?
गव्हर्नमेंटची चुकी आहे.
अच्छा, गव्हर्नमेंटने काय करायला पाहिजे होतं?
गव्हर्नमेंटनं आमची GST आम्हाला लावून दिला, खताचे GST लावून दिला,
उत्पादन खर्च वाढला आपला.
वाढला आणि दुप्पट भाव करतो म्हणजे तर अर्धा झाला आमचा भाव.
परत आता मोदी सभेमध्ये सांगताय कापूस सोयाबीनला भाव देतो चांगला येतो,
नाही नाही, ते झालं त्याचा कार्यक्रम फिट आहे विदर्भामध्ये. राजकीय नेते ते काय ते जे पुरतं करतात, ते 10-15 दिवसापुरतं, ते काही कामाचे नाही.
निवडणूक आली की फक्त आपल्याला सांगायचं.
हा.
किती भाव पाहिजे होता आपल्याला?
बल 10,000चा 7,500 आला ना मोदीच्या अपेक्षा 10,000 आमचा.
अपेक्षा काय होती? अपेक्षा काय होती? काय काय करणं अपेक्षित आहे गव्हर्नमेंटने?
आता सरकार बदलणार आहे. नाही.
आता CCIची खरेदी पण नाही तुमच्या अकोटला.
नाही, शिष्याची खरेदी बंद आहे. शिष्य कापूस गेल्यावर येते शिष्य.
अच्छा, म्हणजे कापूस संपला की मग CCI येणार,
हा हा, कास्तकारात संपल्यावर शिष्य येते इथं.
नंतर सांगणार की आम्ही कापूस खरेदी केला.
कापूस खरेदी राहिलो असं होणार आहे.
बर,
गाव कोणता आहे?
धनोरी.
दोनोरी. 7400 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60,
5 रुपये, 15, 25, 35, 45, 55, 65.
सरकेचं का मॉइश्चर जास्त सरकेमध्ये?
65. 465 1, 7465 2, 7465 रुपये 3.
अच्छा,
गजानन वहीवाडा.
हा हा,
गजानन वायपाडा. आता हा माल त्यापेक्षा चांगला आहे.
अच्छा, हा,
सरकी पण बाजू राहिली, माल थोडा सुका आहे, पण व्हेरायटी बदल असल्यामुळे तरी हे कम भाव गेली.
अच्छा,
जसं अजित 155 ते जास्त भाव जाते,
हा, ते कशामुळे जास्त जाते?
तिचे आवटण जास्त असते, तिच्यात झडती जास्त म्हणजे रुईचं प्रमाण जास्त असते, सरकीचं प्रमाण कमी असते.
म्हणजे रुई जास्त कमी. बर,
याच्यात रुईचं प्रमाण थोडं कमी येईल, काऊन थोडं पण मॉइश्चर आणि सरकी मोठी आहे, काऊन पाणी झाल्यामुळे सरकी फुलेला आहे याच्यातली.
अच्छा, आणि सरकेत जास्त. अच्छा, काय नाव तुमचं?
संतोष वानखडे.
काय भाव मिळाला?
7555 रुपये.
खुश आहे का भावात?
हा, खुश आहे.
काय अपेक्षा होते?
हा, 77ची. हा, 200 रुपये कमी मिळाले.
77, तरी 200 रुपये कमी मिळाले. बर, काय म्हणाल आता निवडणुकीचा वारा चालू आहे, इकडे तुम्हाला कापसाला अपेक्षित भाव मिळत नाही असं तुमचं म्हणणं आहे, मग
हा हा, ते सध्या कसं आहे, BJPचे गव्हर्नमेंट आहे हे, तसे म्हणजे बऱ्याच प्रकारचा माल विदेशातून आयात करतायत, म्हणजे कापूस पण यांनी आयात केलेला आहे. त्याच्यानं त्याच्याबद्दल
मागचं सरकार करत नव्हतं का?
जसं उद्धव सरकार आहे की नाही, हा शेतकऱ्यासाठी हिताचं सरकार आहे.
बर, ते कसं
पहिल्यापासून शेतकरी समजा कर्जमाफी म्हणा, भावाबद्दल म्हणा, शेतकऱ्याच्याबद्दल त्यांच्या मनात समजा असं चांगलं म्हणजे समजा त्याच्यासाठी चांगली समजा कृतज्ञ आहे.
असं तुम्हाला वाटतं की होईल?
हा,
काय आता गव्हर्नमेंटकडून काय अपेक्षा आहे?
गव्हर्नमेंटकडून हेच कापसाचे भाव, सोयाबीनचे भाव, हा, कर्जमाफी मिळाली पाहिजे.
भाव मिळाला पाहिजे. अच्छा,
5 वर्षातून एकदा तरी कर्जमाफी पाहिजे शेतकऱ्याला,
बर, नाही तर भाव द्या.
नाहीतर भाव द्या.
काय भाव मिळाला?
भाव 7,000चा भेटला.
7,000 भेटला. कसा आहे भाव? अपेक्षित आहे कसं आहे?
78 पाहिजे, 78चा पाहिजे होता.
77 पाहिजे होता, कमी मिळाला म्हणजे
कमी भाव.
कशामुळे कमी मिळाला बरं, काय माहिती आहे का?
हा, नाही, काही आयात केला म्हणतात ना.
कापूस कशामुळे कमी गेला?
कापूस आयात केला म्हणून झाला असेल कमी भाव.
तुम्ही विचारलं का आपल्या व्यापारी बंधूंना की नेमकं काय काय परिणाम आहे, काय कारण आहे?
नाही, सरकी जाळी आणतात.
सरकी जाळी त्यामुळे कमी मिळतो.
हा,
काय अपेक्षा गव्हर्नमेंटकडून? आता इलेक्शन चालू होत आहे,
इलेक्शन चालू, 10चे भाव आला या मागीच्या हिशोबानं.
देतो म्हणले का? नेत्याला विचारलं का तुम्ही कोणत्या?
नाही, विचारला नाही ना.
नाही का? म्हणजे ते त्यांचं तिकडे मस्त चालू आहे, आपण आपलं शेतीचे काम.
बस शेती.
किती कापूस आहे आता? कापूस किती?
कापूस काय आहे, 5-7 क्विंटल होईल एकरी.
बर,
पीक नाही होते यावर्षी, खर्च खूप लागले,
नाही होत, खर्च वाढला, भाव कमी.
खर्च खूप वाढले, भाव कमी.
50 एक, 50 दोन, 7350 तीन रामदेव.
चलते.
80, 95, 7500, 45, 50, 95, 600, 25, 30, 45,
95, 45, 95, 25, 45.
अच्छा,
695 एक,
पर्सेंटेज पण चांगला आहे.
बर.
695 दोन, 7695 तीन गजानन वाईफाटा.
म्हणजे घाट्यात आहो आम्ही आता सध्या.
कसं ते पावती, ते पावती दाखवा एकदा.
म्हणजे फाईव्हचा कापूस आहे.
घ्या ना, घ्या घ्या घ्या. किती कापूस आहे शेतात सध्या आता?
आता काय जास्तीत जास्त 5-6 लागणार आहे आखरी लोक.
काय सध्या कापूस उतारा कसा आहे यंदा?
उतारा काही एवढा खास नाही आहे. उतार पाटे वावर असल्याच्या कळकळ वाहून आली पराठी.
हा
तो फुटून आला कापूस. फाईव्हचा कापूस आहे, याले वजन नाही आहे जास्त.
हा हा. आता एक वेचणी किती बाकी अजून कापसाच्या?
व्यसने आता 2 निघतील जास्तीत जास्त, 2 निघतील.
जास्तीत जास्त 2 निघतील. आता इलेक्शन चालू आहे सगळे, या पार्श्वभूमीवर काय म्हणणं आहे तुमचं आता?
आमचं म्हणणं आहे की बा भाव कमी झाला, हा भाव म्हणजे काहीच नाही, याचाही जाऊन राहिली 20 रुपये किलो
आता सगळेच नेते सांगतायत, म्हणजे इकडून मोदी येऊन सांगतात, राहुल गांधी येऊन सांगतात, सगळे मुख्यमंत्री विरोधातले सांगतात की आम्ही निवडून आलो की भाव देऊ.
सांगतात, पण कुठे भाव कुठे देऊन राहिले, पण भाव नाही देऊन राहिले ना, काय करता, भावच नाहीत ना कापूस.
आता भाव नाही आपल्याला.
आताही भाव नाही ना सध्या, कोणता भाव आहे हा? हा आता तर खर्च फवाऱ्याचा आणि याचा खर्च नाही निघून राहिला.
खर्च वाढला का यंदा?
हो, खर्च उतारा कमी झाला, कापूसच नाही ना हो, सारा पाण्यानं सत्यानाश करायला आहे.
बरं, उतारा कमी झाला. हा, अच्छा, काय अपेक्षा होती तुम्हाला?
हो, आमचा म्हणणं आहे की बा 10च्या वदर तरी कमसे कम भाव पाहिजे सध्या. हा हो,
10च्या वर कमीच मिळाला तुम्हाला.
कमी भेटला ना भाव म्हणजे काहीच नाही. आता याच्यातले पैसे ते सर्व याचाही त्या फवारावाल्याला काय द्या, दुकानदाराला काय द्या.
मग आता 10,000 भाव मिळण्यासाठी सरकारनं काय करणं गरजेचं आहे?
सरकारनं म्हणजे भाव द्यायलाच पाहिजेत वाढवून सोयाबीनचे, हे कापसाचे, नाहीतर बाहेरच्या गाठी पाठवा तिकडे तरी भाव वाढवून द्या इकडे.
हा?
म्हणजे आपला कापूस निर्यात करायला पाहिजे.
हा, निर्यात करायला पाहिजे ना. हे आजच्या ती बाहेरचा कापूस बोलावतात आणि इकडले भाव पाडून टाकतात.
पण आता ते सगळेच म्हणतात आता तुमच्या घरमालकीला पैसे दिले लाडक्या बहिणीचे, तुम्हाला कापूस सोयाबीनचं अनुदान दिलं.
लाडक्या बहिणीला दिले तर का त्याच्या खिशात दिले, आमचं आम्हाला देऊन राहिले. हा,
आता काँग्रेस पण म्हणतात आम्ही 3000 रुपये देऊ.
काही नाही, फक्त बोलतातच, निवडून गेले आणि एकदा ते गादीवर गेले की झाले त्याचे ते.
हा,
काही.
तुमचं लाईट बिल माफ झालं का?
हा, काय सांगा आता, आम्हाला काय माहित, आता आम्ही रोज वावरात जातो.
लाईट बिल माफ झालं असेल ना?
का
असं कसं बरं आता ते लाडक्या बहिणीचे पैसे काँग्रेसमध्ये 3000 कर्जमाफी पण देणार आहे आता दोघं,
हो, लाडक्या बहीणचे पैसे पण अजून कुठे भेटले? काही काही बायाले तर पैसे नाही भेटले.
कर्जमाफी पण देणार आहे.
कर्जमाफी दिल्यावर खरं. हा, आता बोलून काय फायदा?
आता बोलून काय फायदा नाही.
आता हे विलक्षण आहे म्हणून राहिले कर्जमाफी करतो, पण ते आधीच करायला पाहिजेत होती ना.
सगळेजण म्हणतात की आम्ही शेतकऱ्याला भरपूर देऊ निवडून आल्यावर.
भरपूर देऊ नाही, आता द्यायला पाहिजे सध्या शेतकऱ्याले, तरच बसतात शेतकरी तुम्हाला धडाधड तर मतदान करते.
काय काय मागणी काय नेमकी तुमची?
मागणी म्हणजे सोयाबीन कापसाले आम्हाला भाव द्या ना, आमचं म्हणणं काय आहे, बाकी काहीच म्हणणं नाही आमचं. सांगा बा, फुकाचे पैसे नाही पाहिजे ना आम्हाला. ह्या साऱ्या योजना काढून राहिले, याले पैसे वाटतेले पैसे वाटत आम्हाला खलास करून राहिले इकडे. हा, लाईट बिल झालं की नाही झालं आता बिल पाहिल्यावर खरं का, बिल पाहिल्यावरच का नाही.
लाईट बिल माफ झालं का? हा.
आता ते म्हणून राहिले लाईट बिल माफ झालं, पण पुढे हे विलक्षण झालं आणि ते पाठवा आम्हाला बिल, आम्हाला भराच लागते, नाहीतर मग लाईना कटतात.
काय काय वातावरण आहे कापसाचं सध्या?
म्हणजे अशी खराब वातावरण कापसाचं खूप खराब आहे. सुरुवातले एक महिना कापूस निना निना बेदम झाला माणूस, काही नाही.
हा
आता टोकाय कंबर एवढ्या पराठे आले आणि 8, 10, 20, 15, 20 बोंड्या आहेत, पण वरचा कच्चा जो माल आहे बुळा तही आहे सकाळची, संध्याकाळी झाडावर आहे, लाईट लावला की दिसते बॅटरी लो.
बर.
जात्यानं
काय तुमचं नाव काय?
भाव आहे 7,000 रुपयाचे.
मी उमेश सपकाळ.
काय भाव मिळतो आज कापसाला?
आज कापसाचे तर बाजार डाऊन झालेले आहे.
का
7,000 7200 रुपये चालला सर्व.
परवडतो का भाव?
नाही परवडत.
किती भाव पाहिजे?
कमीत कमी नाही काही तर 8,000 रुपये तरी पाहिजे.
8,000 पाहिजे.
हो, तसा 10 पाहिजे, पण आता 10 तर काही द्यायची काही कोणाची हे दिसत नाही, कारण मागचे स्टॉक आहे आणि हाही आता त्याच्यामुळे काही अवस्था
बरं, तुमचा कापूस गेला का?
नाही, वावरातून यायचाच राहिला अजून सध्या तो इथं आक्रमण चालू आहे सध्या, भाव पाहायला आलो.
ते भाव पाहायला आलाय.
नाही. मी
आता शेतात
मग एकदम चष्मा
कापसाची टाली आणलेली.
होईन, शेतात होईन 2-4 दिवसात.
बिष्मा लावून आपलं काय प्रचार चालू आहे काय?
ते प्रचार कायचा हो आपला शेतकऱ्याचा कायचा प्रचार.
नाही का?
बघ कापूस पाहा आता शेतातही होते 2-3 दिवसात, कुणाला द्या गावात व्यापाऱ्याला
नाही का?
बिकट अवस्था आहे शेतीची.
द्या तर भाव पाहून द्या, 2 दिवसात कापूस येते.
आता इलेक्शनमध्ये सगळेच म्हणतात आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करू, म्हणजे दोन्ही महाविकास आघाडी महायुती.
पण आता सर्व चॉकलेट देऊनच राहिले, पण आता असं वाटतं की बा काँग्रेस काहीतरी करील यावेळेनं, कारण 10 वर्ष आराम भेटला की त्यांना, त्याच्यामुळे ते आता थोडंसं काहीतरी करण्याची
मग हा, मग काय आश्वासनं काय दिले?
आश्वासनं. 3 लाख रुपये कर्ज माफ आणि बाकीचे पण त्यांनी दिलेलं आहे की आम्ही हमी भाव देऊ, चांगले भाव.
हा, आपण मग महायुतीने पण सांगितलं ना आम्ही कर्जमाफ करू.
नाही, महायुतीनं तर मग याच्या आधी 10 वर्ष भोगले ना, मग त्यांनी कर्जमाफी का नाही केली याच्या आधी?
10 वर्षात कर्जमाफी का नाही केली?
बर,
आता हे फक्त चार हे देऊन राहिले.
काय कसे प्रश्न मिळतील आपले?
प्रश्न शेतकरी सुखी जग सुखी. शेतकऱ्याचे प्रश्न, कापसाला भाव भेटला, सोयाबीनला भाव भेटला, नाही तर काय ते निंद्यातच पैसे चालले.
भाव भेटला तर आपले प्रश्न मिळतील समजा.
बाकी काय म्हणजे बिस्किट खायची सोय लागली पाहिजे काही ना काही.
हा सर,
7000 71 50 200 25 350 55 400 7400 7400 490 1 490 2 7490 रुपये 3 गजानन वैफडा.
7200, 50, 50, 400 रुपये. स्पिनिंग मिल पण आहे.
भाव यावर काय होणार आहे? याचं 20 रुपये क्विंटल झाली, याचाच खर्च 20 रुपये क्विंटलचा आहे.
याच्याला 20 रुपये.
हा, बाया अन्न किती अन्न
किती भाव पाहिजे आपल्याला?
कमीत कमी 9-10 हजार तर पाहिजे, 10 तर पाहिजे.
9-10 हजार पाहिजे. किती कापूस आता शेतात?
शेतात का पहिला ज्याचा आणला पैशामुळे याचा विकायला, आता निघीन ती तकदीर पाहिजे.
हा
यांना दरवर्षीपेक्षा कमी होणार आहे.
बर.
जसं 2-3 क्विंटल यावेळी आळे घटणार आहे पावसाळ्यामुळे.
नमस्कार, नाव काय आपलं?
माझं नाव संतोषराव हरिभाऊ सपकाळ, राहणार सावरा, तालुका अकोट, जिल्हा अकोला.
बर. आता हे जे काही मार्केटमध्ये चालू आहे की म्हणजे कापसाच्या गुणवत्तेनुसार याच्यानुसार भाव कमी जास्त होत आहेत, कमी जास्त मिळतात, ते एकूणच ही जे काही परिस्थिती आहे म्हणजे शेतकऱ्यांपासून जिनिंग किंवा वरच्या वरच्या लेवलला आपण बघतोय, तर हा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला काय करणं अपेक्षित आहे?
हो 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 हो. आता एखाद्या एक दीड महिन्याच्या अगोदर काही जिनिंगवाले आले होते आणि काही मिलवाले आले होते, ते फिरले भागामध्ये आमच्या.
हम्म. बर.
तर त्यांचं म्हणणं होतं की लांब धाग्याचा स्वच्छ कापूस आणि म्हणजे क्वालिटी त्याची असली पाहिजे.
हम्म. हा.
तर असं जर आम्हाला आला तर आम्हाला फायदा राहते, तुम्हाला फायदा होते.
बर.
परंतु आमच्या लेवलला प्रॉब्लेम असा आहे की ह्या सगळ्या त्यांच्या ज्या डिमांड आहेत ते आज शेतकरी जो आहे, छोटी शेती आहे, तर ते पूर्ण होऊ शकत नाही सध्या.
हम्म, हम्म. अच्छा.
आणि दुसरी गोष्ट अशी की उत्पादन खर्च खूप जास्ती आहे, त्या मानानं भाव नाहीत.
बर. हम्म.
बरं, सरकार कोणतंही आलं तरी ठराविक याच्या पलीकडे काही करू शकत नाही. इलेक्शन आलं तर काही थोडंसं आपलं देतात, पण आहे शेवटी तेच फिरून फारून.
हम्म.
तर आमचं असं म्हणणं आहे की सुधारित जे आधुनिक बियाणे आहेत, म्हणजे कपाशीमध्ये राऊंडअप रेडी यायला पाहिजे, बोंडअळीला प्रतिकार, गुलाबी बोंडअळीला प्रतिकार करणारं बियाणं यायला पाहिजे. आता हे पानं खाणारी अळी आली, तर आम्ही जे आता माझं अर्ध वय झालं, BG2वर अटकलो आहे, BG2वरच आहो आम्ही अजून. आता 10 रुपये किलो वेचणी चालली, इतर खर्च वेगळे. हा 11 रुपयाने वेचला यांनी.
हम्म.
आणि जर आज 7,000-7,500 रुपये भाव भेटत असतील आणि त्यातला जर 10,000 रुपये त्यातच चालले, 10-11 हजार, बाकी इथं आणि पण 12,000 धरा तुम्ही, तर खूप मोठा खर्च नुसतं वेचणीच आहे.
हम्म.
कापूस वेचायला सध्या रोजानं चालू आहे. बाया किलोने येऊन नाहीत राहिल्या, त्याला परवडत नाही.
बर. रोजानं काय रोज चालू आहे?
250 रुपये रोज 4 घंट्याचा.
मग एक बाई काय किती कापूस वेचते?
एक बाई आणते 15 किलो.
तेच बाई किलो न गेली तर 70 किलो असते, 10 रुपये किलोनं.
15 किलो. म्हणजे जर किलो मागे दिलं तर 70 किलो वेचते आणि रोजाना दिल्यावर?
हा, मग सकाळपासून संध्याकाळपर्यंत असतात. रोजाना 4 घंटेचे असतात, डबल अधिक 4 घंट्याचे अधिक 250 देतात, म्हणजे 500 रुपये होतात त्याचे 8 घंट्याचे.
अच्छा.
सोयाबीनचं तसंच आहे. सोयाबीनची उत्पादकता फार कमी आहे. आता ब्राझील म्हणा, अमेरिकेत म्हणा, 20-25 क्विंटल सोयाबीन घेतात एकराला, 30-35 भाव हेच आहेत, त्यामुळे त्यांना परवडते ते.
30-35. एक हेक्टर. हां,
आपल्या इथं काय की खर्च आपले तेवढेच आहेत, वाढते आहेत आणि उत्पादन कमी आहे. तर उत्पादकता, ते उत्पादकता वाढवली तर शेतकरी मग समाधानी राहील असं मला वाटते.
म्हणजे मूळ आपला प्रश्न उत्पादकतेचा आहे काय? आत्ताची जी निवडणूक चालू आहे की म्हणजे दोन्ही पार्ट्या, आपल्या कुठल्या एका पक्षाची बाजू घ्यायची नाही, महाविकास आघाडी आणि महायुती, सगळेजण म्हणतात आम्ही लाडकी बहीण योजना, हे म्हणतात महालक्ष्मी योजना, शेतकऱ्यांना हे मोफत देऊ, शेतकऱ्यांना ते मोफत देऊ, कर्जमाफी देऊ, यांना खरंच प्रश्न मिटणार आहेत का?
हो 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 हो, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. हे घातल्या पाण्यानं गंगा किती दिवस वाहणार आहे? तसं पाहिलं तर 1500 रुपयात काय होते विचार जर केला तर.
हा, 1500 रुपयात काही नाही.
पण काय
हे जे 1500चे 2100 केले आणि आता याने 2100 केले तर याने 3000 केले. पहिले पहिले हेच म्हणत की सरकार कसं चालील बा 1500 दिले तर, आता हेच 3000 रुपये देऊन राहिले.
हां,
लाडक्या बहिणीचे पैसे जेवढे भेटून राहिले त्याच्यावर तर सोयाबीनचा भाव कमी केले, कापसाचे भाव कमी केले, आणि काय करताय लाडक्या बहीणचं?
मग आता इकडून काँग्रेस पण म्हणतात आम्ही सत्तेत आले की 3000 रुपये देऊ.
7,000 रुपये काहीच नाही. कापसाले भाव द्या, आमच्या मालाला भाव द्या, आम्हाला तुमच्या योजनेची जरूरत नाही आणि कायचीच नाही. आमचा माल योग्य भावात गेला तर आम्हाला तुमची कोणतीच योजना नाही पाहिजे.
अच्छा,
शेतकरीले म्हणजे संभ्रमात टाकून राहिले.
आपला मूळ प्रश्न काय आहे?
नाही नाही, फक्त लोकाईले लालूच दाखवणं चालू आहे, लालूच प्रलोभन.
हां,
आम्ही आलो तर हे करू. आमच्या इकडे रस्ते पहा, बाकीचा विकास पहा, गावात रस्ता नाही जायले काही नाही. हे पैसे देऊ देऊ पुढे काय विकास करतील?
ग्रामीण भागातली उत्पादकता जर वाढवली हे प्रश्न आपोआप मिटतील. म्हणजे असं देण्यापेक्षा
शेतरस्त्याचा पण प्रश्न ना आपल्या भागात भरपूर.
हां,
शेतरस्ता,
क्षेत्र
खूप खूप प्रश्न आहेत.
शेतात जायला रस्ता.
पावसाला आता यावर्षीच पाहणं म्हणजे एक एक महिना शेतात जाता नाही आला आम्हाला.
फार मोठा प्रश्न, फार मोठा प्रश्न. हो, जाता नाही आलं.
बरं.
म्हणजे हेच आम्ही अजून याच्यापेक्षा चांगलं करू शकलो असतो. म्हणजे फवारण्या बंद पडल्या, खतं टाकणं बंद पडलं.
डोक्यावर खत न्या लागते, बंडी लोटत न्या लागते, बंडी जात नाही, खत पहिले नेऊन ठेवा लागते, मग पाणी पडल्यावर खत टाका लागते.
पेरणीच्या अगोदर आम्ही शेतात खत नेतो आणि
म्हणजे सगळं नेऊन साठवायचं
हा
हा हो,
का जे काय असेल ट्रॅक्टर गाडी बैल त्यांनी?
हा,
बंडी जात नाही आमच्या शेताला.
बर, म्हणजे रस्ताच नाही.
तर नाही, रस्ताच नाही आहे.
रस्ताच नाही. खत वलं होते पाण्यानं ते वेगळं, कोणी घेऊन जाते ते वेगळं.
कापसा कमीत कमी 10,000 ते भाव पाहिजे जातच. एक तर नुकसान व्हायला कास्तकाराचा, सोयाबीनला पण भाव नाही.
हां,
सोयाबीनला कमसे कम 6-7 हजार भाव सरासरी पाहिजे जातच.
पण आता भावाविषयी आता बोलायला लागले.
हा,
पंतप्रधान पण म्हणतात आम्ही निवडून आल्यावर भाव देऊ, काँग्रेसवाले म्हणतात निवडून आल्यावर भाव देऊ,
निवडून आल्या तर काहीच देत नाही, ते फक्त बोलून देतात, बाकी काहीच करत नाही.
आता कर्जमाफी पण सांगतात निवडून आलं की दोघंही कर्जमाफी देणार आहे.
नाही नाही नाही, कर्जमाफी पाहिजेच नाही कास्तकाराला. कास्तकार हा भिकारी नाही. भिकारी कोण आहे? सरकार भिकारी आहे.
तो हात जोडते, भीक मागते, निवडून येते, निवडून आल्यानंतर मग सोला दाखवते माणसाले.
हे म्हणतात आम्ही लाडक्या बहीण दिली, कापूस सोयाबीनला अनुदान दिलं, आम्ही कर्जमाफी देऊ, मोफत वीज देऊ.
तर लाडक्या बहिणले
काँग्रेसच्या इकडले पण तीन पक्ष म्हणतात की आम्ही सगळं हे करू.
मला म्हणणं लाडक्या बहिणीले द्यायला काही कामच नव्हतं ना. बरं दिले तर तुम्ही काय तुमच्या घरून दिले पैसे? त्यांना द्यायलाच नाही पाहिजे. आणि कोणताच कास्तकार, कोणती लाडकी बहीण भिकारी नाही, फक्त ते त्याच्या फायद्यासाठी ते करू राहिले, फक्त आश्वासन देऊ राहिले. आणि सरकारचं पडलं तर तो हे कोणून देतच नाही पैसे. लाडक्या बहिणीचे बंद करते, सरच बंद करते.
काय अपेक्षा काय नेमकं आपलं शेतकरी म्हणून?
काहीच नाही. आमचं म्हणणं आहे की फक्त शेतीला भाव दे, आम्हाला काहीच देऊ नको अनुदान, कर्जही माफ नको करू.
अनुदान वगैरे काय नको.
हा, कर्जही माफ नको करू, लाडक्या बहिणीला काही देऊ नको, काहीच नको, फक्त कास्तकार भाव दे इमानदारीनं.
तिकडं निवडणुकीचा माहोल चालू आहे एकदम जोरात. इकडे बाजार समितीचा माहोल काय?
बाजार समितीचा माहोल थंडा,
थंडा माहोल इथं.
निवडणुकीचा माहोल गरम.
काय नेता येतो का एखादा, फिरतो का बाजार समितीत?
अजून तो कोणी नाही फवारलं इतक्या दिवसापैकी.
मग जिथं यायचं तिथे येत नाही असं म्हणायचं आहे.
शेतकऱ्याच्या हिताचं कोणीच नाही ना.
काय अपेक्षा काय नेमक्या सरकारकडून, नेत्यांकडून?
काही नाही, शेतीचं काहीतरी देणं विचार करायला पाहिजे शेतकऱ्याचा.
आता ह्या ज्या घोषणा करतात निवडणुकीमध्ये, यामुळे प्रश्न सुटणार का शेतीचे?
मुश्किल आहे, कारण की सरकारच स्थिरता नाही राहे तर शेतकऱ्याचा प्रश्न कुठं स्थिरता होईल?
काय कापूस आणला होता का तू?
हो, कापूस आणला.
नाव काय?
संकेत गायकवाड.
काय भाव मिळाला?
7150.
काय परवडला का भाव?
नाही.
सोबत कोण नाही आला का?
सोबत नाही, पप्पा हे मागून येतात. टाईम.
मागून येत आहेत.
हा.
शाळेत जातो का?
हो, जातो.
कितीला आहे?
दहावीला.
दहावीला आहे.
हो.
काय आता कापसाला भाव काय बरा आहे का?
नाही, कापसाला भाव पाहिजे.
भाव पाहिजे. किती भाव पाहिजे कापसाला?
10,000 पाहिजे.
10,000 पाहिजे. पप्पाची परिस्थिती पाहून काय वाटतं मग आता शेती करायची का पुढं?
करायची, पण भाव मिळायला पाहिजे.
भाव मिळाला पाहिजे. खर्च पाहिला आणि भाव पाहिला परवडलं का?
नाही.
नाही परवडलं. मग काय आता सध्या इलेक्शन चालू, तुमच्या गावात नेते येतात का प्रचाराला?
हो, येतात.
नेता काय सांगतात नेते?
नाही तर सांगतात जे
कापसाच्या भावावर कोणी बोललं का?
नाही, बोललं नाही.
कापसाच्या भावावर कोणी बोलत नाही. काय अपेक्षा काय तुझी आता पुढं?
कापसाला भाव भेटायला पाहिजे.
काय भावाने गेला कापूस?
कापूस 7075.
7075.
हां, नाही, कमीत कमी कापसाले 10,000च्या वरती भाव पाहिजे.
अपेक्षित भाव आहे का? काय भाव गेला कापूस?
7500 गेला.
7500 गेला.
कमीत कमी 9च्या वर पाहिजे भाव.
कमीत कमी 9च्या वर पाहिजे.
हा, तर सोयाबीनचे भाव 5, 4, 5 हजार येते, पण तेलाचे भाव चालले 140 लोक.
पुढे आहे ना,
कुठून म्हणजे भावाचे भाव वाढून समजून नाही राहिला ते.
पुढे आहे ना.
सोयाबीन चाललं 5,000, 4,000, भाव चालले 130.
हां, तुमचं नाव काय?
शुभम वासुदेव वाघुळे.
काय भाव गेला कापूस तुमचा?
नाही, आम्ही भाव पाहिले झालो आज, अजून आणला नाही कापूस आम्ही.
भाव पाहावा लागला म्हणजे आणायचा, म्हणजे चांगला भाव नाही गेला, पण रोज भाव बदलतात बा, मग काय करायचं नेमकं?
हां हां, राहू द्यायचा सध्या मग. नाही नाही, राहू द्या सध्या, फक्त भाव पाहिले आलो. भाव जर पद्धतशीर असला तर आणायचा मार्केटले,
अच्छा, बाजाराचा आढावा घ्यायचा, नंतर माल आणायचा.
नंतर आणायचा, पहिले भाव पाहिले आलो आम्ही आज फक्त.
अच्छा, आता हे जे काही निवडणुकीमध्ये प्रचार चालू आहे दोन्हीकडून पण, म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती, आम्ही शेतकऱ्याचा म्हणजे मालकीने
हा हा, ते फक्त सांगतात शेतकऱ्याला हे केलं ते केलं, काय केलं ते की सांगत नाहीत ते. हे लाडक्या म्हणले पैसे दिले, हे दिले, पण नंतर ते काय करत काही सांगत नाहीत. फक्त सांगतात ते आम्ही हे करू ते करू, करत काहीच नाही ते.
लाडका भाऊ पैसे.
आता दोघांनी सांगितलं आम्ही कर्जमाफी देऊ.
कर्जमाफी करतील ते, मग कसं झाल्यानंतर काय करतील, 10,000 रुपये 5,000 रुपये असे करतील ते, म्हणजे सगळे नीट करतील
बरं, आता सत्य असताना कोण नाही केलं नाही ना.
अटी आणतात त्याच्यात.
ते, करतील तर ते सगळे नीट करतील, थोडीशी फक्त थोडीशी नॉर्मल केली बा म्हणून नावासाठी फक्त, पूर्ण नीट करतील ते, फक्त केली बा केली,
कर्जमाफी करतील तर सरसकट नाही होणार, नावासाठी अल्पभूधारक करतील.
सत्य समजा एक सरकार होतच की नाही, तर मग त्याच्या अगोदर कोणी गेले ना.
हा, म्हणजे आता निवडणुकीत सांगता आम्ही करतो, सरकार तुमचं होतं.
हा, आता निवडणुकी टाइमच करून राहिले. हा, आता तेही सरकार म्हणते, हेही सरकार म्हणते. आता करीन तर एखादा करीनच, पण 2 लाख कमीत कमी असं काही ना काही मर्यादा ठेवीन.
हा, आता आपले
हा.
सरसकट नाही करीन ते, सरसकट नाही करत.
पंतप्रधान पण इकडे आले होते विदर्भात, त्यांनी सांगितलं की आम्ही शेतीमालाला चांगला भाव देऊ, का सोयाबीनला 6,000 रुपये देऊ.
हा, निवडून आल्यावर काय जे देतात ते भाव, आताच तर भाव नाही देऊ राहिले, आतापर्यंत दिला नाही ना.
आतापर्यंत दिला असता चालत होता ना, आजपर्यंत भाव दिला असता तर आज त्यांना अडचण गेली नसती.
आपल्याला जर समजा शेतीचे प्रश्न सोडवायचे असतील तर काय करणं अपेक्षित आहे की जे आणि जे ते आपल्याला निवडणुकीमध्ये का दिसत नाही?
हो. हां, निवडणुकीमध्ये कसं आहे की लोकांना कसं आहे की ताजं पाहिजे काहीतरी. तुम्ही जर म्हटलं आम्ही अमुक करून देऊ, तमुक करून देऊ, तर लोकांना त्याच्यावर भरोसा बसत नाही. आज खिशात किती पैसे येऊन राहिले याला जास्त महत्त्व येते.
म्हणजे शेतकऱ्यांचं पण कुठं चुकतं असं म्हणायचं तुम्हाला?
शेतकऱ्यांची चुकते आहे ना. शेतकरी संघटनेच्या मागण्या काय होत्या की तुम्ही आमच्या उरावरून उतरा फक्त. तुमचे शेतीविरोधी कायदे जे आहेत अनेक, त्याच्यात जीवनावश्यक वस्तू काय झाला पुष्कळ आयात निर्यात वगैरे, हे तुम्ही जसं ओपन मार्केट केलं, खुलं मार्केट केलं, ते बाकीच्यांसाठी झालं, शेतीसाठी झालंच नाही. शेती अजून बांधलेलीच आहे. त्याच्यामुळे काय आलं की शेतीमध्ये डेव्हलप करायला वाव नाही, यांत्रिकीकरण करायला वाव नाही, आणि सगळं कसं ठप्प काम झालेलं आहे.
आपल्या इकडे अकोला जिल्ह्यातले प्रयोगशील शेतकरी होते, त्यांनी व्यवस्थित उत्तरं मांडले, व्यवस्थित मुद्दे मांडले. धन्यवाद.